Nandini Recipe मैत्रिणी तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणी. तर ह्या बघा आपल्या शेंगा खायच्या भुईमुगाच्या शेंगा. तर ह्या शेंगापासून आज आपण त्याच्यातून शेंगदाणे काढून त्याची चटणी आपण बनवणार आहे, त्याचा ठेचा. तर या शेंगा आता शेतातून आणलेल्या आहे, पूर्ण त्याचा काही चिखल काही निघलेला नाही, तर पण मग आता त्या सोलून आपण त्याचा ठेचा बनवणार आहे. तर ह्या बघा आपल्या या शेंगा, तर साधा आणि सोपा असं त्याचा ठेचा कसा बनवते पाट्यावर मी तो तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मैत्रिणी, त्याच्यासाठी काय साहित्य घेतले, शेंगदाणे आपण निवडून घेतलेले आहे आणि हे हिरव्या मिरची आपण त्याच्यासाठी घेतलेले आहे आणि हा लसूण घेतलेला आहे, थोडं मीठ घेणार आहोत. तर हे बघा साधा सोपा आपल्या गावाकडचा शेंगदाण्याचा ठेचा आज आपण बनवत आहे पाट्यावरचा. तर त्याच्यासाठी आपण काय काय करणार आहोत तर ते बघा, हा चवदार अतिशय चवदार लागतो, बाजरीच्या भाकरीबरोबर ज्वारीच्या भाकरीबरोबर तर खूप चांगला असतो. साधा सोपा शेंगदाण्याचा कच्च्या शेंगदाण्याचा आज आपण ठेचा करणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने बनवायचा. तर आता आपण सर्वात प्रथम काय करणार आहे मैत्रिणींनो, मिरच्या आहे ना, ह्या मिरच्या अशा तव्यावर भाजून घेणार आहोत. त्या मिरच्या चांगल्या अशा काळे डाग पडूपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या. शेंगदाणे नाही भाजायचे बरं का, मग ते शेंगदाणे काळजरच दिसतात. खाली मिरच्या भाजायच्या, त्या रगडावं लागते ना आपल्याला पाटावर, मग लोक रगडल्या पाहिजे अशा मस्त, मग नरम होतात भाजल्याने. अशा कच्च्या दळतात तर मिक्सरमध्ये दळता येतात, आपल्याला पाट्यावर वाटायचे आहे. तर त्याच्यासाठी आपण ह्या अशा हे करून घेणार आहे, नरम करून घेणार आहोत. बघितले शेंगदाणे कसे निसून घेतले कच्चे, या शेंगाचे या शेंगाचे हे शेंगदाणे निवडून घेतले. आता शेंगदाण्याचा आपण हिरव्या मिरच्यात असा मस्त असा ठेचा बनवणार आहोत. बघा मैत्रिणींनो, मस्त काळे डाग पडलेले आहे मिरचीला, मिरच्यांना. आता आपण मिरच्या काढून घेऊया. आता हे मिरच्या म मस्तपैकी याच्यात ताटात काढून घेतलेले आहे. हे बघा काळे डाग कसे पडलेले त्याला. तर आता याच्यात काय काय टाकणार आहोत मैत्रिणींनो, आपण हा लसूण टाकणार आहे, हं आणि थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि शेंगदाणे. तर आता आपण हे पाट्यावर रगडणार आहोत मैत्रिणींनो. चला आता आपली प परत पाळी एका हाताने मोबाईल धरायची, एका हाताने वाटायची. तर हे बघा मैत्रिणी, आपला पाटा असा खूप छान असा आपण धुवून पुसून काढलेला आहे, स्वच्छ असा. आता याच्यावर बघा आपण हे हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहे ना, कच्चे शेंगदाणे टाकून. तर हे बघा शेंगदाण्याचा ठेचा हिरव्या मिरच्या टाकून. तर आता मी बघा हे कसं एका हाताने पूर्ण रगड रगडणार आहे या हिरव्या मिरच्या. मोबाईलच कोणी धरायला नाही देवा.
हे बघा मैत्रीण, मी दोन हाताने रगडत ना, तुम्हाला वाटत असेल हे पहा, हे असा कचकन दाबायचा त्याच्यावर. हे बघा बघा अशा मस्त रगडल्या, कारण आपण भाजून घेतल्या ना, त्याच्यामुळे रगडायला काय टाईम लागला नाही. खूप छान लागतो बरं का मैत्रिणी असा ठेचा, तोंडाला चवच येते. असा ठेचा बनवून खा, मुलांना द्या, चव येते तोंडाला मस्तपैकी. डाळ भात बनवला त्याच्याबरोबर कच्च्या शेंगदाण्याचा. आता हे आपण आबडधोबड वाटलं आहे ना हे पाट्यावर, हे बघा पाट्यावर आता आपण आबडधोबड वाटलं आहे ना, आता त्याच्यावर आपण शेंगदाणे टाकून घेणार आहोत. आता तुम्हाला जर नाही पाट्यावर असा जमला तर तुम्ही काय करायचं मैत्रिणी, मिक्सरमध्ये घ्यायचं वाटून, म्हणजे मिक्सरमध्ये लवकर होईल. हे बघा मैत्रिणी, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा गं बायांनो. एका हाताने वाटू वाटू. <laughs> हे बघ, हे बघ कशी शेंगदाणे मी बारीक केले, लसूण बी बारीक केला, मिरच्या बारीक केल्या, असे खमंग असे मस्त ठेचा होतो ना कच्च्या शेंगदाण्याचा. आणि शेंगदाणे आपण का भाजून नाही घ्यायचे, कारण डबल भाजल्या जाते, मग मिरची काळी जरा दिसते, कच्चेच वाटायचे. आवाज येतो ना तुम्हाला वाटतं नाही. हे पहा बघा किती बारीक केला आहे, अजून थोडासा बारीक झाला ना, झाली आपली चटणी ठेचा. हे बघा असा मस्त असा ठेचा करून घ्यायचा. आता हा ठेचा आपला तयार झालेला आहे, म्हणजे कसं तयार पाट्यावर वाटलेला आहे आपण. तर असं लय बारीक नाही वाटायचा, आबडधोबड. तुम्हाला याच्यावर नाही जमलं तर मैत्रिणी तुम्ही आपल्या याच्यावर करून घ्यायचा, मिक्सरवर. हे बघा असा छान असा हिरवा मिरच्याचा कच्च्या शेंगदाण्याचा ठेचा आपण आज पाट्यावर दाखवत आहे. तर हे बघा आपण कसा वाटला आहे. तर चला आता आपण हा ठेचा तळून घेणार आहोत.
आताच्या पोरी तर लगेच साबणाने हात धुतील बाई, आगाग होतील ए <laughs> हिरव्या मिरच्यानी. पूर्वी आ तसंच करायचे ना, खूप कष्ट करावं लागायचे, तेव्हा पोटाला अन्न भेटायचं. आता नाही ना तसं, <laughs> आता सर्व सोयी झालेल्या आहे. पहिलं पाटा मिरचीशिवाय कोणचंच नव्हतं. कोणची भाजी करायची तर पहिला मसाला, पहिला पाट्यावर मसाला वाटून घेते, तेव्हा दुसऱ्या भाज्या व्हायच्या. आता पाटा बी तो बी पाटा स्वच्छ करावा लागायचा लगेच. हे बघा, असा स्वच्छ करून घ्यायचा पाटा धुवून. तर हा पाटा आपला, कारण पाट्याला हे सगळं काही चिटकतं ना, तर लगेच स्वच्छ झालाच पाहिजे पाटा. म्हणजे दुसरा मसाला वाटायला <laughs> तयार पाटा पाहिजे. पूर्वी असं होतं. हे बघा कसं असं स्वच्छ केलाय, तर थोडाफार नंतर घेईन मी. का होतं ते वाळतं ना, ते चिटकतं, मग वाटता येत नाही. तर आता आपण हा ठेचा बघा पाट्यावर कसा मस्त वाटून घेतलेला आहे. आता खमंग असा मस्त आपण तळणार आहोत. हिरव्या मिरच्याचा कच्च्या शेंगदाण्याचा ठेचा पाट्यावर वाटून. बघा मैत्रिणी, तेल टाकले आपण तव्यामध्ये मस्त असं. आता बघा हा ठेचा आपण मस्त असा तळून घेणार आहोत. कच्च्या शेंगदाण्याची चटणी हिरव्या मिरच्यामध्ये ठेचा म्हणजे चटणी. आता गावाकडं आमच्याकडे ठे आपल्याकडे ठेचा म्हणतात, पण मग आता शहरात चटणी म्हणतात. तर हे बघा असा मस्त खमंग असा ठेचा आपण आता भाजून घेणार आहोत. झणझणीत आणि चणचणीत असा मस्त ठेचा आपण बनवलेला आहे. लसण, हिरव्या मिरच्या आणि कच्चे शेंगदाणे शेंगाने शेंगा निसून सोलून तर हा मस्त खमंग असा भाजत आहे. आता हा पा ठेचा आपला असा लाल जरा झालेला आहे. लालसर असा मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. आता हे आपला ठेचा हा तयार होत आहे. खमंग असा मस्त आपण हा ठेचा बनवला आहे. अतिशय चवदार असा तोंडाला चव वाढवणारा भुईमुगाच्या शेंगा म्हणजे शेंगदाणे कच्चे सोलून त्याचा ठेचा आपण पाट्यावर वाटलेला आहे.
तर मैत्रिणी, माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता हा ठेचा आपला तयार झालेला आहे. बघा कसा खमंग असा मस्त. तर ह्या पद्धतीने तुम्ही ठेचा करून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता हा आपला ठेचा तयार झाला. आता आपण काढून घेणार आहोत. हे बघा कसा मस्त ठेचा झालेला आहे तयार. हे बघा मैत्रिणी, असा मस्त खमंग असा छान मस्त ठेचा आपण बनवलेला आहे, तोंडाला चव येणारा. कच्च्या शेंगदाण्याचा आणि हिरव्या मिरच्याचा पाट्यावर वाटून शेंगा सोलून. हे बघा आपली बाजरीची खरपूस अशी खरपूस अशी भाकर, त्याच्यावर शेंगदाण्याचा ठेचा. साधा सोपा तोंडाला चव वाढवणारा आपण पाट्यावरचा हिरव्या मिरच्या आणि कच्च्या शेंगा सोलून त्याचा ठेचा बनवलेला आहे शेंगदाण्याचा. तर मैत्रिणी, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.